और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण पश्चिमेतील प्रभाग क्रमांक सहा व सातच्या प्रभाग रचनेबाबत नागरिकांची हरकत असून बेतुरकरपाडा परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या रंजना शर्मा यांनी पन्नासहून अधिक नागरिकांच्या स्वाक्षरीसह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाकडे हरकत नोंदवली असून या प्रभाग रचनेत योग्य तो बदल न केल्यास KDMCच्या आगामी निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
हां, नमस्कार. मी रंजना रमेश शर्मा, अ, बेतुरकरपाडा, वार्ड क्रमांक पहिले तेवीस होतं, आता सहा आणि सातच्या मध्ये आलो. घरं आहे सहा, अ, मतदान आहे सहामध्ये आणि घरं आहे सातमध्ये. आणि आता जर आमचा विकासाचा जर अ, म्हणजे हे आलेलं आहे, तर अ, हे असं मतदान आता नेमकं कसं काय करायचं आणि हे असं कसं डिवायडेशन काय करायचं? आज आम्ही नागरिकांनी जायचं कुठे, आम्हाला काय कळतच नाहीये. तरी पण अ, आज मी ही हरकत नोंदवायला आलेली आहे, तर ह्याच्यावरती माझा त्यांनी पुरेपूर म्हणजे विश्वास दाखवून ते आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि मी जेवढ्या म्हणजे माझ्या जेवढे म्हणजे आमच्या एरियातले जेवढे आहेत ते सगळे अ, म्हणजे त्यांना किती त्रास आहे ते काही सांगू शकत नाही. कारण पहिले तेवीसमध्ये होतं तेव्हा पण हेच बोंब होती आणि आत्ता पण हीच बोंब होणार आहे. या नगरसेवकाकडे गेलो तर तो सांगतो, तो नगरसेवक त्या नगरसेवकाकडे गेलो तो हा नगरसेवक, म्हणजे आम्ही मध्ये करायचं काय? तर आम मी ही आज हरकत दिलेली आहे आणि ही त्याची पोचपावती आहे, तरी पण मला याचा पुरेपूर न्याय मिळाला पाहिजे आणि आम्ही मतदान कशा प्रकारे करायचं हे त्यांनी आम्हाला समजवायला पाहिजे. नेमका हा बेतुरकर पाडा क्वालिटी कंपनीच्या मागे, क्वालिटी कंपनीच्या मागच्या बाजूला हे सगळं चाळ परिसर आहे.
क्वालिटी कंपनी त्या बाजूचा आहे. दिलेल्या अर्जाचा विचार करावा.
दिलेला अर्जाचा आम्ही अ, तुम्ही विचार करावा असं आम्हाला त्यांना सांगायचंय.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.